नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
स्वर्गीय महेश विष्णुपंत कोठे यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य व औषधोपचार शिबिर. स्वर्गीय Doctor Vishnupant Kothe Memorial Hospital and Research Centre व Doctor Kothe's Gastro Liver Care आणि जॉय इंडोस्कोपी सेंटर सोलापूर यांच्या वतीनं स्वर्गीय महेश विष्णुपंत कोठे यांच्या जयंतीनिमित्त शहरातील व विडी घरकुल परिसरातील गरजू रुग्णांसाठी मोफत आरोग्य व औषधोपचार शिबिराचं आयोजन बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत संभाजीराव शिंदे विद्यामंदिर, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर या ठिकाणी करण्यात आला आहे. या शिबिरात पोटविकार तपासणी, नेत्र तपासणी, दंत, कान व नाक घसा तपासणी, बालरोग व स्त्रीरोग आदी तपासणी व मोफत औषधोपचार केले जाणार आहेत. शिवाय हेपिटायटिस बी कावीळ तपासणी, हेपिटायटोस सी कावीळ तपासणी, LFT यकृत कार्य चाचणी, ECG छाती तपासणी, डायबिटीस मधुमेह तपासणी, फायब्रोस्कॅन यकृत कार्य चाचणी इत्यादी प्रकारच्या तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत.
असे यासारख्या तक्रारी वेळेत जर लक्षात घेतल्या आल्या नाही तर त्या गंभीर रूप धरू शकतात.
आयोजक पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांनी लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे.
या पार्श्वभूमीवर आम्ही मोफत आरोग्य शिबिर आणि औषध वाटप शिबिर आयोजित करत आहोत, ज्याकरून जे गरजू गोरगरीब रुग्ण आहेत त्यांची आम्हाला सेवा करता यावं. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे या शिबिरात आम्ही मोफत तपासणी करत आहोत, जसे की हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी हे कावीळ चाचणी तपासणी मोफत असेल, रक्ताची तपासणी येते. त्याचबरोबर लिव्हर फंक्शन टेस्ट म्हणजेच यकृत कार्य तपासणी, छातीची पट्टी म्हणजे ECG, डायबिटीससाठी BSL checking असेल, फायब्रोस्कॅन म्हणजे यकृत जे लिव्हर खराब झाल्यानंतर यकृत कार्य तपासणीचे एक भाग आहे. त्याचबरोबर हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी या जे लिव्हर फंक्शन कावीळ चाचणी आहे, चाचणी केल्यानंतर त्या बाबतीत उपचार व त्यासाठी लागणारे जे वॅक्सिन असतील याबद्दलही मार्गदर्शन या शिबिरात केलं जाईल. त्याचबरोबर बरेचसे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, मी काही तज्ज्ञ डॉक्टरांचे नाव वाचून दाखवतो, जसे की डॉक्टर शैलेश पाटील स्त्रीरोग तज्ज्ञ, Doctor Lata Patil madam, Doctor Nitin Toshniwal general physician, Doctor Abhijit Chincholi sir, Doctor Amjad Syed sir, Mahesh Arkal sir, Monish Boli sir हे बालरोग तज्ज्ञ आहेत. त्यांचे डिटेल्स मी सगळे दिले देतो आपल्याला. संजय मंटाळे सर, दिनेश पगडियाल सर हे दंतरोग तज्ज्ञ आहेत. त्याचबरोबर पगडीमल सर आणि मॅडम, आणि या सोडून बरेच अनेक डॉक्टर्स या शिबिरासाठी उपलब्ध असणार आहेत. शिबिराची वेळ आहे बुधवारी 2 एप्रिल 2025, म्हणजे स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या जयंतीनिमित्त, म्हणजे दुसऱ्या दिवशी, बुधवारच्या दिवशी हे आयोजित करण्यात आलं आहे. स्थळ आहे संभाजीराव शिंदे प्रशाला, जुना बेडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर. या शिबिराचा मुख्य उद्देश जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ घेता यावा.